आणि या नराधम पोलिसांना वाचवणारे देवेंद्र फडणवीस आणि घोरबांड सारख्या नालायक पोलीस अधिकाऱ्याला हातात हात घालून त्याच्यासोबत फिदी फिदी हसणारे एकनाथ शिंदे, या दोघांनी सुप्रीम कोर्टापर्यंत या नालायक पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न केला. पण बाळासाहेब आंबेडकरांनी मुख्यमंत्री असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांचे नकाब फाडून यांना जनतेच्या दरबारात आज नागडं केलेलं आहे. मी
सहारा घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्यांनी केस आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुरू केला आणि करत असताना हायकोर्टच ते केस जिंकली. त्यानंतर सुद्धा या पोलिसांनी तिथं थांबले नाही. जसं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी ते कोण पोलीस अधिकारी होते त्यांना पाठीमागं राहून त्यांना वाचवण्यासाठी परत सुप्रीम कोर्टात ही केस टाकली, परंतु काही फरक पडलेला नाहीये. कारण ते सुप्रीम कोर्टच तिथं बाबासाहेब आंबेडकरांच्या छायेखाली तयार झालं सुप्रीम कोर्ट. त्या सुप्रीम कोर्टात आदरणीय बाळासाहेब आंबेडकर परत लढा दिला आणि आजच्या दिवशी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला आणि म्हणून आजच्या दिवशी आम्ही आज आनंद उत्सव साजरा करत आहोत. पेढे वाटप, लाडू वाटप करत आहोत. हे लाडू वाटप नुसतं शहीद सोमनाथ सूर्यवंशी नाहीये, परंतु लोकशाहीवरती हात टाकायचा प्रयत्न केला, त्यांचा हात तोडण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलं.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
भारतीय संविधानाचा, भारतीय कायद्याचा, भारतीय संविधानाचा जय भीम, जय भीम.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नेते बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आप संघर्ष करो, बाळासाहेब आप संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, अनिल अण्णा आप आगे बढ़ो, सर्वजित बनसोडे सर आप आगे बढ़ो, बाळासाहेब आप संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता जिजाऊंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा.
हम तुम्हारे साथ हैं. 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 विजय हो. विजय हो. विजय हो.
अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
पोलिसांवर गुन्हे दाखल झाले. वंचित बहुजन आघाडी जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
जुलमी पोलिसांवर.
कडक कारवाई करणारे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आज या ठिकाणी महाराष्ट्रातल्या एक अतिशय महत्वाच्या खटल्याचा सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे, त्या निकालाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी पिंपरी चिंचवड शहर पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, आपले नेते आदरणीय डॉक्टर अनिल अण्णा जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. पिंपरीचे सगळे पदाधिकारी, महिला आघाडीच्या सचिव अनिताताई, पाऊस सुरू आहे पण आपण महाराष्ट्रातल्या या जुलमी सरकारला आणि सरकारच्या इशाऱ्यावर जुलूम करणाऱ्या पोलिसांना कायद्याचा दणका दिल्याच्या आनंद उत्सवामध्ये आदरणीय नेते आमचे अनिल अण्णा जाधव यांच्या उपस्थितीमध्ये आपण पेढे वाटून या शहरामध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना आणि खास करून अन्यायग्रस्तांना न्याय दिल्याच्या निमित्ताने बाळासाहेब आंबेडकरांचं, वकील टीमचं, वंचित बहुजन आघाडीचं अभिनंदन करण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण पेढे वाटत आहोत. तत्पूर्वी मी फक्त दोन बाजू आपल्या पुढे या सोशल media च्या माध्यमातून सांगत आहे. कृपया या निकालाच्या माध्यमातून पोलिसांनी जो महाराष्ट्रभर सत्ताधाऱ्यांचा, आमदार, खासदार, मंत्र्यांच्या इशाऱ्यावर जो कायदा सुव्यवस्था हातात घेऊन जी अन्यायकारक प्रक्रिया चालू केलेल्या आहेत, त्याला हा मोठा चपराक आहे. त्यामुळे हा निर्णय फक्त शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायाचा नसून या लाखो करोडो पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून ज्यांचं दमन चालू आहे त्या सगळ्या यंत्रणेला हा इशारा आहे की कृपया पोलिसांनो, तुम्ही कायद्याच्या चौकटीत राहून तुमच्या कर्तव्याची अंमलबजावणी करा. तुम्ही कोणत्या आमदार, खासदार, मंत्र्याचं, मुख्यमंत्र्याचं, गृहमंत्र्याचं ऐकून विनाकारण निष्पाप लोकांच्या हत्या करणं, कुठलेही खोटे गुन्हे दाखल करणं हे थांबवा. अन्यथा पोलिसांना सुद्धा कडक कायदा आहे, पोलिसांना सुद्धा जेलमध्ये डांबलं जाऊ शकतं आणि पोलिसांना सुद्धा कडक शिक्षा केल्या जाऊ शकतात. हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आज सिद्ध केलेलं आहे. आणि या नराधम पोलिसांना वाचवणारे देवेंद्र फडणवीस आणि घोरबांड सारख्या नालायक पोलीस अधिकाऱ्याला हातात हात घालून त्याच्यासोबत फिदी फिदी हसणारे एकनाथ शिंदे या दोघांनी सुप्रीम कोर्टापर्यंत या नालायक पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण बाळासाहेब आंबेडकरांनी मुख्यमंत्री असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांचे नकाब फाडून यांना जनतेच्या दरबारात आज नागडं केलेलं आहे. मी या निमित्तानं अनिलांना जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांनाही विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटांमध्ये या निकालाच्या संदर्भात भूमिका मांडावी.
करा. कृपया वेग मर्यादा पाळा आणि ओव्हरटेक टाळा. कृपया विरुद्ध दिशेने वाहने चालवू नका. ते अपघातास निमंत्रण आहे. कृपया वाहतुकीचे नियम पाळा, दंड टाळा.
आणि मिळवा 4% सवलत.
आजचा निकाल हा लोकशाहीला वाचवण्याचा निकाल
विलंब दंडही टाळा. विभाग, पिंपरी चिंचवड महानगरपालिका.
आज सुप्रीम कोर्टाने दिला. त्याच्यासाठी आम्ही आदरणीय देशाचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष, ज्यांनी वडार समाजाचे सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासाठी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पाठपुरावा केल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की ज्या दगड फोडणाऱ्या वडार समाजासाठी कुठला नेता, आमदार, खासदार किंवा वडार समाजाचा कुठला संघटक रस्त्यावरती उतरला नाही, परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी ही रस्त्यावरती उतरले. आणि ज्या पोलिसांनी, ज्या सरकारने, ज्या पद्धतीने संविधानाचा विटंबना केल्यामुळं सोमनाथ सूर्यवंशी सारखा एक ऍडव्होकेट वकील, LLB करणारा मुलगा जो रस्त्यावरती येतो आणि तो जाब विचारल्यामुळे त्याला आतमध्ये घेऊन कोठडीत नेऊन त्याला मारून टाकलं जातं, तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काहीच नाहीये. याला लोकशाही धोक्यात होते आणि हे बाळासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं. हे आता जर सुरुवात जर झालं तर भटके असतील, वंचित घटक असतील किंवा आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांना हे संपवण्याचा डाव चाललाय सरकारचा. आणि म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी प्रयत्न केला. त्यांना सांगितलं की जे कोणी दोषी असतील, जे कोणी यावरती घटनेवरती त्यांनी 302 केला असे पोलीस असतील, अशा पोलिसांना तुम्ही कायदेशीर कारवाई करून त्यांना आतमध्ये टाका, असे मुख्यमंत्र्यांशी पण बोलले, उपमुख्यमंत्र्यांशी पण बोलले आणि कुठल्याही नेत्यांनी, कुठल्याही मंत्र्यांनी याचा पाठपुरावा केला नाही आणि त्यांनी मनावरती घेतलं नसल्यामुळं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना कोर्टाचा धाव करा घ्यावा लागला. आणि कोर्टाचा धाव घेत असताना स्वतः वकिली करून, स्वतः त्यांनी काळा कोट घालून एक वडार समाज भटक्या विमुक्त समाजाच्या मुलासाठी साहेब आज त्या कोर्टात केस लढत आहेत. आणि कोर्टात केस लढत असताना त्यांना एवढा विश्वास होता की त्यांच्या आजोबांनी जे संविधान जे लिहिलेलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातून हे जे रानबोके जसे सर्वजण म्हणतात, बनसोडे म्हणतात, ही माझी रानबोके यांना रस्त्यावरती आणायचं असेल तर त्यांना जर जागेवरती आणायचं असेल तर आता संविधानाचा सहारा घेतल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून त्यांनी केस आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुरू केला आणि करत असताना हायकोर्टच ते केस जिंकली. त्यानंतर सुद्धा या पोलिसांनी तिथं थांबले नाही. जसं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी ते कोण पोलीस अधिकारी त्यांना पाठीमागं राहून त्यांना वाचवण्यासाठी परत सुप्रीम कोर्टात ही केस टाकली, परंतु काही फरक पडलेला नाहीये. कारण ते सुप्रीम कोर्टच तिथं बाबासाहेब आंबेडकरांच्या छायेखाली तयार झालं सुप्रीम कोर्ट. त्या सुप्रीम कोर्टात आदरणीय बाळासाहेब आंबेडकर परत लढा दिला आणि आजच्या दिवशी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला. आणि म्हणून आजच्या दिवशी आम्ही आज आनंद उत्सव साजरा करत आहोत, पेढे वाटप, लाडू वाटप करत आहोत. हे लाडू वाटप नुसते शहीद सोमनाथ सूर्यवंशी नाहीये, परंतु लोकशाहीवरती हात टाकायचा प्रयत्न केला, त्यांचा हात तोडण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलंय. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये संविधानाची ताकद हे दाखवून दिलं. आणि म्हणून आज आम्ही शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा निकाल झाल्यामुळं, त्यांना न्याय मिळाला म्हणून आज आम्ही जल्लोष साजरा करत आहोत. आणि या सरकारला त्यांची रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करणार. आता वेळोवेळी आता ज्या ज्या वेळेस वंचितांवरती अन्याय होईल, गरिबांवरती अन्याय होईल, त्या त्यावेळेस आदरणीय बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावरती उतरून यांना यांची जागा दाखवून यांच्यावरती केस करून यांना आतमध्ये डांबण्याचा प्रयत्न करणार. एवढंच मी बोलतो आणि इथं थांबतो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
फोटो घ्या, फोटो घ्या.
आगे बढ़ो, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मिनिट, फोटो घ्या, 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 फोटो घ्या.
राजू हो, हे निकाल आहे, निकाल. काय जरा जरा हा. नाही म्हणून तर
तुम्ही अशी ताकद दाखवा आता वडार समाजाची महिला म्हणून मला.
ताई.
नको बस.
ए, फोटो घ्या, थांबा, फोटो घेतो.
अरे. हा?